Maharashtra police दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट साली करण्यात आली. त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस दलामार्फत महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे साजरा करण्यात येतो. आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती सावित्रीदेवी थिराणी विद्या मंदिर, वर्तकनगर, ठाणे या शाळेत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या सहकार्याबद्दल मी शाळेचे आभार मानतो. आम्हाला नेहमीच मदत करणारे समाजसेवक तथा शिवसेना उपविभाग प्रमुख गणेश संपत तांबे साहेब यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ठाणे शहर पोलीस आयुक्त माननीय श्री आशुतोष डुंबरे सर यांचे मार्गदर्शनाखाली दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस असा महाराष्ट्र पोलीस रेंजिंग डे सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या क्र कार्यक्रमानिमित्त ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील प्रत्येक पोलीस ठाणे, गुन्हे शाखेचे प्रत्येक घटक वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कार्यक्रम घेत आहेत. आम्ही अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर, आमचे मार्गदर्शक अपर पोलीस आयुक्त गुन्हे माननीय श्री पंजाबराव उगले सर व पोलीस उपायुक्त माननीय श्री अमरसिंह जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणी जाऊन विद्यार्थी, रिक्षाचालक व इतर कर्मचारी यांना अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम व त्यावर उपाययोजना याविषयी माहिती देत आहे. प्रत्येक शाळा व महाविद्यालयातून आम्हाला योग्य तो प्रतिसाद प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी ठाणे शहरातील सर्व शाळा व महाविद्यालय यांचे मनपूर्वक आभार मानतो. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील सन दोन हजार चोवीसमध्ये माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अंमली पदार्थ विरोधी पथक ठाणे शहर यांच्यामार्फत त्र्याऐंशी गुन्हे दाखल केले असून एकशे त्रेसष्ट अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांना अटक करण्यात आलेली आहे. अटक आरोपींकडून तीन करोड अकरा लाख चोपन्न हजार आठशे सत्तावन्न रुपये किमतीचे वेगवेगळे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहे. संपूर्ण ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाची कामगिरी बघता एकूण चार हजार अठ्ठ्याहत्तर पिणाऱ्या आणि विकणाऱ्यांविरुद्ध गुन्हे नोंद करण्यात आले असून त्यामध्ये चार हजार तीनशे तेहतीस आरोपी अटक करण्यात आले आहे आणि सतरा कोटी बेचाळीस लाख चोपन्न हजार पाचशे छत्तीस रुपये किमतीचा विविध अंमली पदार्थ त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. यावरून विचार करा की अंमली पदार्थाचा वापर किती मोठ्या प्रमाणात केला जातो. मी ठाणे शहर आयुक्तालयातील प्रत्येक व्यक्तीस आवाहन करतो की आपले ठाणे शहर हे अंमली पदार्थ मुक्त होण्यासाठी आपले मोलाचे सहकार्य अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या ठाणे शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री आशुतोष डुंबरे सरांचे जे प्रयत्न आहे की आपले ठाणे शहर कसे व्यसनमुक्त होईल, त्यासाठी सहकार्य करावं ही विनंती आणि सगळ्यांचं मी परत मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
गोष्टी आहे. सांगायचा उद्देश एकच की जर आपल्याला भविष्यामध्ये जर करिअर करायचं असेल तर आपलं कोण चांगलं असलं पाहिजे? कोण चांगलं असलं पाहिजे? समजा आपल्या शाळेमध्ये एखाद्या मुलाला बॅगमध्ये छोटा सिगारेट जर सापडला तर आपण कोणाला सांगितलं पाहिजे?
कोणाला? बरेच मुलं काय करतात, सिगारेट असले का गुपचूप कोपऱ्यात जातात आणि तो पण पितो, दोघं जण पितात. हे चांगलं आहे का? ज्यावेळेस आपल्या मित्राकडे सिगारेट सापडला तर मस्ती करणाऱ्यांनी पकडू नये सगळ्यांना, मस्ती अजिबात करायची नाही. ज्यावेळेस सिगारेट सापडला, एखादी पुडी सापडली तंबाखूची, त्यावेळेस आपण त्वरित आपल्या शिक्षकांना सांगितलं पाहिजे की अमुक अमुक विद्यार्थ्याच्या बॅगमध्ये असं तसं सापडलेलं आहे. म्हणजेच आपण त्या मुलाला एखाद्या व्यसनापासून वाचवतो. हे चांगलं काम आहे का वाईट काम आहे? बघा, आता इथे प्रोजेक्टर नाही माझ्याकडे, आता काही पेनड्राईव्ह मध्ये बरेच क्लिप आहेत, दाखवता येणार नाही. पण सांगायचं उद्देश एकच की पहिलं सांगतो, आपले कोण मित्र कसं असलं पाहिजे. मग चांगला मित्र कोण सांगता येईल कोणाला? चांगला मित्र कोण? आपण एक सुविचार आहे, पुस्तके ही चांगले मित्र असतात. कोण चांगले मित्र आहे? कोण चांगले मित्र आहे? पुस्तके खूप चांगले मित्र असतात. सरांनी मला येताना लायब्ररी दाखवली, संगणक कक्ष दाखवला, मला खूप आनंद वाटला. कारण सध्याच्या आधुनिक काळामध्ये जर प्रगती करायचं असेल तर संगणक खूप महत्वाचा आहे आणि दुसरं लायब्ररी, पुस्तक खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, जर प्रगती करायचं असेल तर ह्या दोन गोष्टी शाळेत खूप आवश्यक आहेत. आम्ही शाळेमध्ये होतो ना, जुने पुस्तकं आम्ही यूज करायचो, जुने पुस्तकं मागच्या वर्षी झालेले जुने पुस्तकं आम्हाला, पण तुम्हाला नवीन पुस्तके दिली जातात, नवीन वह्या दिल्या जातात, लगेच संगणक कक्ष आहे तुम्हाला, लायब्ररी आहे, ह्या सगळ्या सुविधा या शाळेने तुम्हाला दिल्या आहेत. मग
वर्तक शिक्षण मंडळ संचलित श्रीमती सावित्रीदेवी तिराणी विद्या मंदिर व Shri Sushil Kumar Tirani Junior College of Commerce and Science, Vartak Nagar, Thane येथे पोल महाराष्ट्र पोलीस स्थापना रेंजिंग डे निमित्त आज प्राचार्य सरांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं आणि अतिशय भेट दिल्यानंतर शालेय वातावरण, त्याच्यानंतर वर्ग खोल्या, संगणक कक्ष, लायब्ररी अतिशय प्रतिष्ठित आणि व्यवस्थित अशी आहे. आणि सदर ठिकाणी गेल्यानंतर विद्यार्थ्यांशी हितगुज केल्यानंतर शाळेचे विद्यार्थी अतिशय हुशार आहेत आणि ठाणे शहर आयुक्तालयाचे माननीय श्री आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील प्रत्येक शाळेमध्ये जाऊन अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम, त्याची उपाययोजना कशी केली पाहिजे हे प्रत्यक्ष विद्यार्थ्यांची आम्ही चर्चा करून बोलत असतो. आज सुद्धा आम्ही या शाळेमध्ये आल्यानंतर काही विद्यार्थ्यांची चर्चा केल्यानंतर असं वाटलं की या शाळेमध्ये असे कोणत्याही प्रकारचं अंमली पदार्थ सेवनाचं आढळून आलेलं नाही आणि याचं श्रेय मी शाळेचे सगळे प्राचार्य सर तसेच शिक्षक वृंदांना देणार. आणि आमच्या
आयुक्तालयामार्फत आशुतोष डुंबरे साहेब आल्यापासून अंमली पदार्थांचा नायनाट झाला पाहिजे आणि जे अंमली पदार्थ जे पिणार आहे किंवा विकणार आहे त्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे या उद्देशाने आम्ही ठाणे शहरामध्ये वर्तक नगरच्या हद्दीत असो किंवा मग वागळे इस्टेट असो, कळवा असो, कल्याण, डोंबिवली, भिवंडी या प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही अंमली पदार्थ विक्रेते आणि पिणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करतो आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त कारवाई झालेल्या आहेत आणि जास्त खूप कमी वेळेमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून हे ठाणे शहर आम्ही अंमली पदार्थ मुक्त करण्याच्या आमची जी प्रयत्न आहे त्या प्रयत्नामध्ये शाळेचे शिक्षक तांबे साहेब या सगळ्यांचं मोलाचं सहकार्य लाभत आहे. सामाजिक कार्यकर्ते असो, राजकीय कार्यकर्ते असो, शिक्षक वृंद असो, पालक असो, सगळ्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आहे आणि या रेजिंग डे निमित्ताने आम्ही बऱ्याच शाळेपर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्या शाळेमार्फत आम्हाला विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि प्राचार्य सरांनी, मुख्याध्यापकांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की सर तुमच्या या अंमली पदार्थ विरोधीला आमचं पूर्ण सहकार्य आहे आणि जी काही आम्हाला मदत लागेल ती शाळा आम्हाला करणार आहे. त्याबद्दल मी परत शाळेचं खरंच मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.